Ramakrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड असा तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत की त्या अभंगामध्ये जगद्गुरू तुकाराम महाराज तुम्हा आम्हाला सांगतात की माझ्या मनाला दुसरं काही आवडत नाही. मन एवढं चंचल आहे महाराज, त्याला त्रैलोक्य फिरायला कमी पडतं, परंतु नामरूपी साधनाने माझ्या जगद्गुरू तुकोबारायांनी नामाला आळवलं होतं. तुका म्हणे मन चंचल हाती घेई गुरुचे बळ. महाराज, एकदा का गुरुकडून आपण नाम घेतलं आणि ते नाम आठही प्रहर 12 मास निरंतर आपण घेतलं तर मन स्थिर होतं महाराज, इकडं तिकडं भटकत नाही महाराज. मग असं माझ्या जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मन स्थिर झालं होतं भगवंताच्या नामापाशी महाराज. म्हणून माझ्या जगद्गुरू तुकोबारायांना संपदा, धन संपत्ती, काही संसार हे काही आवडत नव्हतं महाराज. नाशिवंत ह्या गोष्टी काही आवडत नव्हत्या, कारण त्यांना माहिती होतं हे नाशिवंत आहे. संसार म्हणा, धनसंपत्ती म्हणा, एक दिवस ते संपणार आहे किंवा जाणार आहे आपल्या हातातून, आली तशी एक दिवस जाणार आहे. परंतु माझ्या भगवंताचं नाम असं आहे ना, तेच फक्त माझ्या बरोबर येऊ शकतं. म्हणून त्या मनाला नामरूपी साधनाने पळणाऱ्या मनाला स्थिर केलेलं. म्हणून त्या मनाला दुसरं काही आवडत नव्हतं, दुसऱ्या कुठल्या गोष्टी आवडत नव्हत्या. फक्त माझ्या पांडुरंगाचं नामस्मरण आणि माझ्या पांडुरंगाची आषाढी कार्तिकी वारी. असं मन वाट बघायचं की आत्ता आत्ता येते का वारी, कधी येते वारी, कधी येते आषाढी, कधी येते कार्तिकी. हेच माझ्या मनाला त्या आषाढी कार्तिकीची एकादशीची आवड. आणि असं कोणाच्याही मनाला जर अशी आवड निर्माण झाली ना महाराज ज्या साधकाच्या, तर त्या साधकाचे माझा पांडुरंग परमात्मा वाट बघतो महाराज. असा गोड भावार्थ आहे महाराज, सर्वांनी नक्की ऐका बरं का अभंग. चला तर आता आपण अभंग बोलूया. संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, संपदा सोहळा नावडे मनाला, करीते टकळा पंढरीचा, करीते टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी. कधी एकादशी आषाढी ये, कधी एकादशी आषाढी ये, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मणी, तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मणी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाही, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी. कधी एकादशी आषाढी हे, कधी एकादशी आषाढी जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी, जावे पंढरीसी आवडे मानसी, आवडे मानसी, आवडे मनासी. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का माऊली. रामकृष्ण हरी.